नमस्कार मित्रांनो, मनात जर प्रबळ इच्छाशक्ती असेल तर जगात अशक्य असं काहीच नाही आणि ते सिद्ध केलं एका जर्मनीतल्या महिलेने. जर्मनीतील एक इंजिनियर अंतराळात जाणारी जगातली पहिली व्हीलचेअर वापरणारी व्यक्ती ठरली आहे. Michaela Benthaus असं नाव तिचं. 7 वर्षापूर्वी माउंटन बाईकच्या एका अपघातात त्यांच्या पाठीच्या कण्याला दुखापत झाली. त्यांना अंतराळवीर व्हायचं होतं, मात्र आता या अपघातामुळं त्यांच्या या स्वप्नांचं पुढे काय होणार असा त्यांना प्रश्न झाला होता. आपले स्वप्न पूर्ण करणे शक्य आहे का हे जाणून घेण्यासाठी त्यांनी ऑनलाईन माध्यमातून निवृत्त अंतराळ अभियंता यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी तिच्या धाडसाला प्रेरित होऊन हा ऐतिहासिक प्रवास साकारण्यासाठी पुढाकार घेतला. त्यांच्या मदतीने Blue Origin या कंपनीमार्फत हा विशेष अंतराळ प्रवास आयोजित करण्यात आला. ही कंपनी जेफ बेजॉस यांनी स्थापन केली, ज्यांनी नुकत्याच डिसेंबर 2025 मध्ये ब्ल्यू ओरिजिनच्या न्यू शेपर्ड रॉकेटमधून यशस्वी उड्डाण करून इतिहास रचला. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.